तर बघा, आता मी घटस्थापनेला सुरुवात करणार आहे. बाकीचं पूजा वगैरे माझं सगळं झालंय, कलश स्थापना झाली, हे ठेवते आणि हा माझा साज घालून घेते. हे माझं सोनं आहे. आणि आता आपल्या पूजेला सुरुवात करूया, म्हणजे आपल्या घटस्थापनेला सुरुवात करूया. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे घटस्थापना आणि घटस्थापनेच्या व शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. तर आज घटाची पहिली माळ म्हणजे घटस्थापना. तर आजचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा शांततेचा आणि शुद्धतेचं प्रतीक आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाची मी सुद्धा साडी घातलेली आहे. आणि दरवर्षी बघा नेहमी जशी मी वेगळ्या वेगळ्या कलर जो कलर ज्या दिवशी असेल त्या त्या कलरची रांगोळीसुद्धा काढत असते आणि त्याच्यामध्ये जगदंबेचं रूप साकार करत असते. तर रोज वेगळ्या पद्धतीची रांगोळी असते आणि रोज वेगळ्या जो कलर असेल ना तर त्या कलरची रांगोळी असते आणि वेगळ्या वेगळ्या रूपाची देवीची रूपं मी त्या रांगोळीमध्ये साकार करत असते. तर आजचा पहिला दिवस आहे आणि इकडे माझं चालू आहे आईसाहेबांना अभिषेक. दोन्ही आईसाहेबांना एकाच ताटामध्ये बसवलेलं आहे. तर इकडे पंचामृताने अभिषेक करून घेतला, हळदी कुंकवाने अभिषेक करून घेतला आणि तामणामध्ये बसत नव्हतं त्यामुळे मी मोठं परात घेतला आणि त्याच्यामध्येच आईसाहेबांना अभिषेक घालून घेतला. घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून देवपूजा करायची असते. सकाळी लवकर सगळं शुचिर्भूत होऊन देवघटी बसवायचे असतात, म्हणजे देव विड्याच्या पाण्यावरती बसवायचे असतात. तर दरवर्षी मी अशा पद्धतीनंच विड्याच्या पाण्यावरती घट म्हणजे देव बसवत असते आणि देवांना सगळ्या आंघोळ घालून देव विराजमान केले आणि त्यानंतर घट घालायला घेतला. तर इकडे मंगल कलश स्थापन करत होते आणि हे बघा चौरंग घेतलेला आहे, त्या चौरंगावरती लाल कापड टाकलेलं आहे आणि लाल कापडाचाच वापर करायचा शक्यतो घटस्थापनेच्या ह्याला. तर इकडे मला मंगल कलश स्थापन घ्यायचा होता. स्थापन करून तर तांदूळ मी थोडेसे टाकत असते, कारण तांदूळ खराब होतात, पक्ष्यांनासुद्धा टाकायचे ह्याचे राहत नाहीत त्यामुळे.
त्यामुळे घट अगोदर मंगल कलश स्थापन करून घेतला. मंगल कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल टाकून घेतलं. त्यानंतर विड्याची पानं लावून घेतली. आईसाहेबांना छान असा मळवट भरून घेतला. बघू शकता इकडे साक्षात आई अंबाबाईच अवतरली असं वाटतंय कलशाकडे पाहून. इकडे कलशाची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर आता करायची आहे घटस्थापना. तर बघा नेहमी अशा पद्धतीनंच माझी घटस्थापनेची सर्व तयारी असते. अगोदर देवपूजा करून घ्यायची, मंगल कलश स्थापन करून घ्यायचा, त्यानंतर आता दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा समईला वात घालण्या अगोदर तुम्हाला मी सांगते, समई आपल्याला अशा प्रकारची घ्यायची मोठी. आणि जे आपण मार्केटमध्ये दिवे झालेले आहेत ना, तर त्याच्यातल्या वाती आहेत ना, त्याच्यामध्ये कापसाची वात तुम्हाला घालता येत असेल तर नक्की घाला बरं का, कारण कापसाच्या वातीचं महत्त्व आहे. आपल्याला पारंपरिक पद्धतीने घटस्थापनेमध्ये नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो, तर त्याच्यासाठी कापसाची वात आणि तीही दुहेरी केलेलीच असावी. तर बघा इकडे माझी तयारी चालू आहे घटस्थापनेची. तर त्याचबरोबर परडी वगैरे सगळं कालच धुवून घेतली होती मी आणि आता परडीमध्ये हे करून घेतली, परडीची पूजा करून घेतली. परडीमध्ये धान्य घालून घ्यायचं असतं. 10 दिवस 9 दिवस परडी रिकामी ठेवायची नाही. ज्यांच्याकडे परडी आहे त्यांनी लक्षात ठेवा, धान्य भरून ठेवायचं आणि उपवासासाठी एखादं फळ कुठलं तरी परडीमध्ये ठेवायचं. तर असं असतं. आणि इकडे प्रॉपर सगळी तयारी करून घेतल्यानंतर आता करायची आहे घटस्थापनेला सुरुवात. तर मी नवरात्रीच्या त्या अखंड दिव्याबद्दल सांगितलेलं आहे. जर तुमच्याकडे दिवे असतील ना तर त्याच्यामध्ये कापसाची वात घाला. त्यातली जी वात असते ती शिंगलच असते आणि शिंगल वात चालत नाही, डबलच वात असावी.
तर बघा आता मी घटस्थापनेला सुरुवात करणार आहे. बाकीचं पूजा वगैरे माझं सगळं झालं आहे, कलश स्थापना झाली. आता प्रॉपर पूर्ण घटस्थापना आता करायची आहे. ती कशी करायची तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू पहा. आता हे घेतलेली आहे समई, तर ह्याच्यामध्ये मी अशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशी लांब वात करून घेतली. आणि ही समई मी मुद्दाम मोठी घेतली कारण ह्याच्यात जास्त तेल बसतं, तर त्याच्यासाठी, कारण आपल्याला नवरात्रीमध्ये अखंड 9 दिवस अखंड दिवा असतो, पाहिजे असतो, त्याच्यासाठीही. आता हे रांगोळी काढलेली ती थोड्या वेळ मी खाली ठेवते आणि हा माझा साज घालून घेते. हे माझं सोनं आहे. आणि आता आपल्या पूजेला सुरुवात करूया, म्हणजे आपल्या घटस्थापनेला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपली गळ्यामध्ये माळ घालायची असते आणि त्यानंतरच आपल्याला सुरुवात करायची असते आपल्या पूजेला. आई राधा उदे उदे सदा आनंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय, बोला आई राधा उदे उदे. समई लावायचे, तिथे मी थोडेसे तांदूळ टाकून घेतले, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून घेतले आणि आता आपल्याला समई ठेवायची.
आता समई मी तेल ओतून प्रज्वलित करून घेते आणि त्यानंतर घटस्थापनेला सुरुवात करते. माझा सगळ्यात आवडीचा सण म्हणजे आपली घटस्थापना. आता आपला दिवा प्रज्वलित करून झालाय.
तर गळ्यामध्ये माळ घालून घेऊनच आपल्याला, ज्यांच्या हातावरती परडे असेल ना तर त्यांनी गळ्यामध्ये माळ घालूनच आपल्याला घटस्थापनेला सुरुवात करायची असते. इकडे जे सगळं धान्य जे आहे ना ते मिक्स करून घेतलं. गहू, ज्वारी, हरभरा, करडई, आंबाडी, जवस आणि मूग नसतात खरं तर, पण मूगसुद्धा टाकलेले होते, कारण माझ्या मैत्रिणीनं पण मला धान्य दिलं होतं तर त्यांनी. तर ह्या दिवसामध्ये जे धान्य उगवतं ना, आपण शेतकरी राजा जो पेरतो धान्य ह्या दिवसामध्ये, म्हणजे आता ह्या पेरणीला, तर तेच धान्य आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं असतं. गहू, ज्वारी, त्यानंतर आंबाडी, हरभरा आणि करडई, तर हे धान्य असतं ना, जवस, तर हे धान्य आता पेरलं जातं. तर हेच धान्य आपल्याला घटामध्ये वापरायचं असतं, म्हणजे घट घालायचा असतो. तर इकडे हार वगैरे घालून घेतला, हार घातला नव्हता अजून. तर पूजा वगैरे सकाळी झाली होती, पण हार घालायचं लक्षातच नव्हतं देवघराला. तर खूप छान असा ह्यांनी हार आणलेला होता आणि त्या हाराने तर आणखीनच छान गजबज करत होतं देवघर माझं. तर इकडे पूजेला सुरुवात करण्या अगोदर, म्हणजे घटस्थापनेला सुरुवात करण्या अगोदर हारसुद्धा घालून घेतला. धान्य वगैरे सगळ्या वस्तू ज्या आहेत ना त्या सगळ्या जवळ घेऊन बसले. म्हटलं उठबस सारखं सारखं करायला नको, तरीसुद्धा माझी उठबस होतच होती, कारण बघा घट माझा वरती आहे, असं खाली जर असेल ना तर मांडी घालून आपल्याला करता येतं, पूजा करता येते, घटस्थापना करता येते. पण माझा घट वरती असल्यामुळे मला उठावंच लागत होतं सारखं सारखं. तर झालेली आहे आता घटस्थापनेला सुरुवात करते. काही गोष्टी पहिल्यापासून परंपरेनुसार आलेल्या असतात ना, तर त्या फॉलो करणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. कारण आता जर आपल्याला मार्केटमध्ये नवीन नवीन गोष्टी मिळत असल्या तरी त्याचा काही उपयोग नाही. इकडे बघू शकता माझा जो नागवेलीचा वेल आहे ना, तर त्याची खूप सुंदर मोठी मोठी पानं आली होती, ती पानं तोडून आणली. आणि बघा आमच्याकडं कसं असतं, घट जो घालतात ना तर तो ताटात असतो, परडीत नसतो आमच्याकडं. म्हणजे प्रत्येकाच्या भागाची पद्धत वेगळी वेगळी असते. तर त्या परडीमध्ये म्हणजे त्या ताटामध्ये आपल्याला भोपळ्याची पानं किंवा एक पंतरवाळे मिळतात, तर त्या वडाच्या पानाच्या पंतरवाळ्या असतात त्या घालू शकतो, किंवा ते जर नसेल तर आपण भोपळ्याची पानं घालू शकतो. तर ताटामध्ये घट असतो माझा नेहमीच.
तर त्या ताटामध्ये मी ती भोपळ्याची पानं घालून घेतली. त्यावरती थोड्या अक्षदा, हळदी कुंकू सगळं टाकून घेतलं. आता मी वावरीसुद्धा भरपूर आणलेली होती, पण ह्यावेळेस वावरी भरपूर असा पाऊस झाल्यामुळे वावरी अगोदरच ओली होती, त्यामुळे आता घटाला जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं बघा धान्य हे होतं. कधीही पाणी जास्त आवडवे जर पाणी झालं तर घटसुद्धा आपलं हे होतं बरं का. त्यामुळे पाणी बेतानच घालायचं रोजसुद्धा बघा पाहून पाहून. तर इकडे बघू शकताय मी पहिला लेअर दिलेला आहे. धान्य जे आहे सप्तधान्य आपलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा गहू, ज्वारी, जवस, आंबाडी, करडई असे सगळे ह्या सीझनमध्ये ह्या हंगामामध्ये जे धान्य पेरलं जातं ना, आता पेरण्या होतात ना, तर ते धान्य आपल्याला ह्याच्यामध्ये हे करायचं असतं. इकडे परडीवरती फूल पडलं बघा, ठेवलेलं ते पडलं. आईसाहेबांची सेवा करते ना तर आईसाहेब मला बरोबर खुश होतात माझ्यावरती. आणि पूजा करत असताना घट मांडायच्या अगोदरच फुलवरनं खाली पडलेलं आहे, म्हणजे आपल्याला कौल दिलेला आहे असं समजायला काही हरकत नाही. आईसाहेबांची सेवा केलेली त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर तुम्ही लाईव्ह बघितलेलंच असेल, वरती फुल ठेवलेलं परडीतलं खाली पडलं. इकडे बघू शकताय घटाचा पहिला लेअर देऊन घेतला, त्यानंतर ते आपलं हे ठेवलं त्याच्यावरती, म्हणजे आपलं कलश आहे ना तो ठेवून घेतला. त्याच्यावरती आपल्या बागेमधली जी विड्याची पानं आणली होती ना तर ती लावून घेतली. त्या त्याच्यामध्ये बघा हळदी कुंकू अक्षदा सगळं टाकून घेतलं, सुपारी टाकून घेतली, एक फुल टाकून घेतलं. आणि आता बघू शकताय त्या घटालासुद्धा सगळं असं हळदी कुंकू आणि मळवट भरून घेतलेलं आहे, म्हणजे सगळ्या साईडने चहूबाजूनी. आणि आता परत दुसरा लेअर देते मातीचा, कारण दोन लेअर द्यायचे मातीचे कधीही. पहिला लेअर देऊन घेतल्यानंतर धान्य टाकायचं आणि त्यानंतर आणखीन दुसरा लेअर देऊन परत त्यानंतर वरून धान्य. तितका दाट आणि सुंदर असा घट उगवतो बघा. माझा दरवर्षी घट खूप छान उगवतो. कसं आहे बघा, आईसाहेबांची मनोभावी सेवा केलेली असेल ना तर ती सेवा आईसाहेबांपर्यंत पोहोचते. माझ्या सगळ्यात आवडीचा सण जर असेल कुठला तर हा हेचा सण आहे. खरंच नवरात्र उत्सव हा माझा खूप आवडीचा सण आहे. तर खूप छान वाटतं बघा, घटस्थापना करत होते तर किती प्रसन्न वाटत होतं, घरामध्ये खूप छान वातावरण झालं होतं. इकडे कलश जो आपला नेहमीचा मंगल कलश स्थापन केला ना तर त्याच्यात तर साक्षात आई अंबाबाईच अवतरले असं दिसत होतं. तर कसं बघा, घटाला मी खाली मांडी घालून बसून माझा हातच पुरत नव्हतं, त्यामुळे शेवटी मी उठून वाकूनच हे धान्य जे आहे ते पेरून घेतलं. धान्य कसंही पेरा तुम्ही, छानच उगवतं, त्याचा काय प्रश्नच नाही. फक्त त्याची काळजी 9 दिवस व्यवस्थित घेतली ना की धान्य व्यवस्थित उगवतं. धान्य उगवत आल्यानंतर रोज त्याला जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी किंचित पाणी द्यायचं, म्हणजे हिरवागार कांद्याच्या पातीसारखा घट असा मस्त उगवतो आपला. तर आजचा पांढरा रंग होता पहिलीच माळ आणि पांढरा रंग खूप दिवसांनी आला होता. मी सुद्धा पांढऱ्या रंगाची साडी घातलेली आहे. तर पांढरा रंग हा शांततेचा आणि शुद्धतेचं प्रतीक आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाचं सुद्धा तितकंच महत्त्व आहे.
तर इकडे बघू शकताय मी माळसुद्धा घालून घेतलेली आहे. आजची पहिली माळ नागवेलीच्या पानाची असते आणि आजचं रूप जे आहे ना ते बघू शकता, इतकं सुंदर असं घटस्थापना आणि खूप सुंदर असं देवीचं रूप उठून दिसत होतं. आणि पूजा झाल्यानंतर जे काय घरामध्ये वातावरण, जे काय आपल्या ह्याच्यामध्ये वातावरण असतं ना ते तर आनंदाचं खूपच म्हणजे खूपच छान. तर आमच्या गावालासुद्धा आज बघा देवी बसते आणि खूप मोठी अशी मिरवणूक असते देवीची. देवीची पूर्ण रथात मिरवणूक काढून त्यानंतरच संध्याकाळी घट बसवला जातो. पण पाऊस एवढा आहे, अक्षरशः सगळ्या नद्यांना, आमच्या आजूबाजूच्या ज्या सगळ्या नद्या आहेत ना, सगळ्या नद्यांना पूर आलेला आहे. त्यामुळे ह्यावेळेस मिरवणूक जी आहे ती कॅन्सल केली आणि पुढे म्हणजे नवरात्र म्हणजे घट उठल्यानंतर मिरवणूक ठेवलेली आहे देवीची, म्हणजे पौर्णिमेच्या वेळेस. तर अशा पद्धतीने इकडे माझी घटस्थापना झालेली आहे आणि घटाला माळ जरा थोडीशी उंच झालेली आहे, कारण खिळा जो आहे ना तो जरा उंच आहे, थोडासा खाली पाहिजे होता, त्यामुळे तर आणखीनच छान दिसतं. तसं काही नाही, माळ उंचसुद्धा खूप छान दिसते. आणि अगदी बघा अलगद अलगद थोडंसं पाणी मी शिंपडून घेतलेलं आहे.
हे दुर्घटवारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाता तुझैसे नाही, चारी शूली परंतु न बोलवी काही, साही वाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोंडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज रेषा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरदैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आई राधा उदे उदे, सदा आनंदीचा उदे उदे.
आरती झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये कापराची धुरी फिरवून घेतली, त्यामुळे घरातलं वातावरण आणखीनच शुद्ध आणि पवित्र होतं. असं तर आता आपल्या घटस्थापनेमध्ये घरातलं वातावरण शुद्धच राहणार आहे, पवित्रच राहणार आहे. पण त्याच्यासाठी इकडे बघू शकताय मी सगळ्या घरामध्ये मस्त अशी कापराची धुरी फिरवून घेतली आणि खूप प्रसन्न असं घरामध्ये वातावरण घटस्थापना झाल्यानंतर झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय, आई राजा उदे उदे.